नमस्कार. लहान मुलांच्याकडून अशा काही गोष्टी शिकायला मिळतात, त्या गोष्टींचा आपण कधीच विचार देखील केलेला नसतो. या चिमुकलीचं निरीक्षण पाहून तुम्ही देखील चकित होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत असतात. त्यांचे बोलणे, चालणे, वागणे या गोष्टी पाहून लोक लहान मुलांच्या प्रेमात पडतात. लहान मुलांना असे काही प्रश्न पडतात, त्या प्रश्नाचं उत्तर कधीकधी काय द्यावं हाच प्रश्न आपल्याला पडतो. लहान मुलांची निरीक्षण करण्याची पद्धतसुद्धा खूपच वेगळी असते. जे आपल्या नजरेतून सुटतं ते त्यांच्या नजरेत पटकन बसतं. अशाच एका चाणाक्ष मुलीचा व्हिडिओ व्हायरल होत असून तो पाहून तुम्हीसुद्धा चकित होऊन जाल.
पालकर मारायची, मग मांडी घालायची, मग जेवण करायचं मम्मा.
अच्छा, हो काय?
ते जेवणच नाही करत.
कोण?
ते
ते कोण? <laughs> कोण? ते कोण?
आई नाही का ती आई, माझी आई, ती जेवणच नाही करत ना.
हम्म. हम्म. जेवण नाही करत? तू जेवते बरोबर?
हो.
अच्छा.
आई जेवते, माझी आई.
जेवते?
आबा नाही जेवत.
आबा नाही जेवत का?
आई जेवते.
आई जेवते.
आई औषध खाते, जेवते.
औषध पण खाते, जेवते पण.
हो, छान जेवते ते.
छान जेवते का?
आई नाही जेवत, आई जेवते.
आई जेवते?
हा, आबा नाही जेवत छान.
आबा नाही जेवत का?
आबा ना अशी दात काढून जेवते.
दात काढून जेवते का?
हा,
<laughs>
अशी जेवते दात काढून,
हा, आणि आई कशी जेवते?
अशी जेवते.
अच्छा, आणि तू?
मी मी पण अशी
अशीच जेवते का तू पण?
आयुष्यात अगोदर आणि अशीच जेवत असते.
हम्म.